नमस्कार, लोकसंवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल वेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर ढासाळलाय का? विषयाचं नाव आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर ढासाळलाय का? महाराष्ट्राला राजकीय मोठी परंपरा आहे आणि त्या राजकीय परंपरेतून महाराष्ट्राने आदर्शवादी व्यक्तिमत्व पाहिलेली आहेत. महाराष्ट्राचा एक राजकीय सुसंस्कृतपणा सुद्धा काही मंडळीकडून आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि त्याच्यातूनच महाराष्ट्राचा राजकारण, महाराष्ट्राचं अवघी प्रत्येक क्षेत्रातलं राजकीय स्तरावरचं कार्य हे मोलाचं ठरलेलं आहे. आणि या मोलाच्या कार्याला, या कार्यप्रतिभेला, या कार्य संवेदनेला आज खऱ्या अर्थानं कुठेतरी अंकुश भेटतोय काय असं एक प्रश्नचिन्ह मनामध्ये नक्कीच तयार होतं. त्याचं कारण म्हणजे आज जी राजकीय मंडळी आहेत ही कशा पद्धतीची विधानं करतात, काय बोलतात, एका संविधानिक पदावर आपण आहोत याचं स्वयंसूतक सुद्धा त्यांना असत नाही, अशी दयनीय अवस्था आजच्या राजकीय मंडळीकडून होत आहे. आणि याचाच आपण दृष्टिक्षेप या विषयाच्या अनुषंगानं पाहणार आहोत. आम्ही राजकारण पाहिलो शंकरराव चव्हाण यांचं, आम्ही राजकारण पाहिलो यशवंतराव चव्हाण यांचं, आम्ही राजकारण पाहिलो वसंतराव नाईक यांचं, आम्ही राजकारण पाहिलो विलासराव देशमुख यांचं, आम्ही राजकारण पाहिलो माननीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं, आम्ही राजकारण पाहिलो शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचं. अशी थोर वैचारिक मंडळी राजकारणात होऊन गेली आणि आहेत सुद्धा. या साऱ्या मंडळीकडून सुसंस्कृतपणा राजकारणाचा कसा राखता येईल हे प्रत्येक राजकीय मंडळींनी आपलं भान ठेवलेलं आहे आणि त्याच्यातूनच त्यांचं राजकारण पुढे आलेलं आहे. आणि सुसंस्कृत राजकारणी कसा असावा याचा आदर्श या साऱ्या मंडळींनी दाखवलेला आहे. पण गेल्या काही दिवसांमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये आज राजकीय स्तर, राजकारणाचा स्तर ढासाळतोय बोलण्याचा, हे औत्सुक्यानं सांगावं लागेल. कारण ही परिस्थिती अशी येऊनच ठेपलेली आहे की आपण एखाद्या संविधानिक पदावर आहोत, संविधानिक पदाची मानमर्यादा कशा पद्धतीने राखली पाहिजे याचं स्वयंसूतक आजच्या राजकीय मंडळींना राहिलंच नाही, असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आज सातत्यानं उभा टाकतोय. याचं कुणालाच गांभीर्य नाही, याची कुणालाच पार्श्वभूमी लक्षात येत नाही, म्हणून आजचा हा विषय आहे.
राजकीय मंडळी आज संवैधानिक पदावर आहेत. आपण तफावत पाहूया. विलासराव देशमुख, गोपीनाथ राव मुंडे साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब अशी मोठी वैचारिक परंपरा राजकीय मंडळीची असलेली, त्यांच्यातली आणि आजच्या राजकीय मंडळीतली तफावत आज आपण या विषयाच्या अनुषंगाने पाहणार आहोत. विलासराव देशमुख एक राजकारणात सुसंस्कृत चेहरा आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्याचबरोबर गरिबीतून एक उमदं नेतृत्व पुढे आलं आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्या व्यक्तिमत्वानं आपल्या कार्यातून गवसणी घातली. ते व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्री गोपीनाथराव मुंडे साहेब. हा थोडासा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या थोडासा अलीकडचा काळ आहे हा ह्या दोघांचा. राजकीय फैरी झाडत असताना, आरोप प्रत्यारोप करत असताना कोणाच्याही वैयक्तिक जीवनावर आपण टीका येऊ द्यायची नाही, याचं गांभीर्य माननीय गोपीनाथराव मुंडे साहेबांना होतं विरोधी पक्षनेता असताना. हे खूप महत्वाचा मुद्दा आहे त्यांच्या वैचारिकतेचा. आणि आपण सत्तेवर आहोत, विरोधकांचं म्हणणं आपण ऐकणं क्रमप्राप्त ठरतं आणि विरोधक हा दिशादर्शक असतो सत्ताधारी पक्षाला, याचं गांभीर्य माननीय श्री विलासराव देशमुख यांना होतं. भलेही दोघांची मैत्री अतूट असली तरी पण एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असताना राजकारणाचा सुसंस्कृतपणा कसा राखावा याचं स्वयंसुतक त्या मंडळींना होतं. आणि म्हणून राजकारणाचा नवा आदर्श महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये उदयाला आला. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक ही वैचारिक, मुळातच वैचारिक मंडळी असलेली आहेत ती. मग महाराष्ट्राच्या परंपरेला, महाराष्ट्राच्या विचार सानिध्यतेला पटेल असं राजकारण आपण केलं पाहिजे, विरोधकांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि आरोप प्रत्यारोप करत असताना एकमेकांच्या मान मर्यादा सुद्धा राखल्या पाहिजेत. काही दिवसांपूर्वी एक मुलाखत ऐकली. ती मुलाखत होती हर्षवर्धन पाटील यांची. त्यांना पत्रकारांनी असा प्रश्न विचारला की आज जे राजकारण आहे हे तुम्हाला पाहून काय वाटतं? तेव्हा हर्षवर्धन पाटील हे म्हणाले की आजच्या राजकारणाचा बोलण्याचा, वागण्याचा स्तर ढासळलेला आहे. हे त्यांच्या मुलाखतीतलं सर्वोत्कृष्ट वाक्य ठरलं. त्याचं कारण असं की हर्षवर्धन पाटील यांचा संबंध विलासराव देशमुख यांच्याशी होता. हर्षवर्धन पाटील यांना राजकीय परंपरा वडिलोपार्जित असली तरीही जी राजकारणाचं सोयसुतक असावं लागतं त्या हर्षवर्धन पाटलामध्ये सुद्धा आपल्याला पाहावयाला मिळतंय.
म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी पत्रकारांना बोलते वेळेस असं सांगितलं की आज राजकारणाचा स्थर ढासाळलेला आहे. ही सारी पार्श्वभूमी आपल्याला प्रत्येकाला लक्षात येत आहे. आता राहिला दुसरा मुद्दा. अनेक न्यूज चॅनल आहेत, अनेक डिबेट चर्चा होत असतात, पण चर्चा ही चर्चेतून मार्ग निघणारी चर्चा असावी आणि तो मार्ग निघण्यासाठी त्या चर्चेला येणारी मंडळी सुद्धा वैचारिक बुद्ध्यांकाची असावी, असं प्रामुख्याने मला म्हणायचं. आज जे डिबेट न्यूज चॅनलवर चर्चा होत आहे, ही चर्चा एखाद्या चॅनलचा TRP वाढावा म्हणून अशा पद्धतीचा व्यक्ती त्या चॅनलमध्ये चर्चेसाठी बोलवायचा आणि महाराष्ट्राला सारा महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ दाखवायचा, हे न्यूज चॅनलने थोडंसं थांबवावं, ही अत्यंत आवश्यकता आहे थांबवण्याची. कारण काही मंडळी न्यूज चॅनलवर येतात, काय बोलावं काय वागावं, महाराष्ट्र संपूर्ण तुमची डिबेट तुमची चर्चा पाहतोय, याचं सोय सुद्धा तुम्हाला नाही आणि त्यानंतर अशी तुम्ही चर्चा न्यूज चॅनलच्या माध्यमातून घडावी, हे खरं महाराष्ट्राचं दुर्दैवच म्हणावं लागेल. कारण न्यूज चॅनल हे महाराष्ट्राला दिशादर्शक देणार असतं. त्या न्यूज चॅनलची जी प्रतिमा आहे अशा मंडळीच्या या चर्चेला बोलावल्यामुळे खालावलेली आहे, कमी होत आहे प्रतिमा प्रत्येक न्यूज चॅनलची, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा मंडळीतून जी चर्चा होते या चर्चेतून काही निष्पन्न तर होत नाही, फक्त महाराष्ट्राला तो गोंधळ फक्त व्हायला भेटतोय. वैचारिक मंडळी असावीत. काल परवा दिवशी मनसेचे कार्यकर्ते महाजन साहेब आणि सदावर्ते साहेब यांची चर्चा आपण महाराष्ट्राने संपूर्ण ऐकली. महाजन साहेबांना एक राजकीय परंपरा आहे, महाजन साहेबांना माहिती आहे की आपल्या काय राजकीय मर्यादा आहेत बोलण्याच्या वागण्याच्या, ह्या संपूर्ण म्हणजे हुशार माणूस आहेत महाजन साहेब, म्हणजे राजकारणातले अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांना त्यांच्या तोलामोलाचाच व्यक्ती त्यांना चर्चेसाठी विरोधक म्हणून सुद्धा असे ना का आपण त्यांना बोलायला पाहिजे होता. तर महाजन साहेबाच्या विरोधात जो व्यक्ती बोलणारा होता तो गुणरत्न सदावर्ते साहेब. आता गुणरत्न सदावर्ते साहेब सबंध महाराष्ट्राला माहिती आहेत की कसे आहेत, त्यांच्या बोलण्याचे हावभाव, वागण्याचे हावभाव हे सर्व महाराष्ट्राला लक्षात येतंय. हा सर्व महाराष्ट्र पाहतोय. मला हेच म्हणायचंय की आपण या चर्चा करत असताना, या डिबेट करत असताना यातून निष्पन्न काय होणार आहे. सदावर्ते साहेबांनी असं एक वाक्य दाखवावं सदावर्ते साहेबांचं की त्यातून काहीतरी त्या चर्चा निष्पन्न ठरली, असं एक वाक्य. त्या चर्चेतून काहीच निष्पन्न होत नाही, पण काही चांगल्या राजकीय मंडळींचं सुद्धा नामोहरण होतंय का, हा सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि जे वैचारिक राजकीय मंडळी आहेत यांना असं आमचं सांगणं मत आहे की अशा चर्चेला आपण अशा डिबेटला जाऊ नका, कारण समोरचा विरोधक सुद्धा वैचारिक असला पाहिजे, चर्चेची आदान प्रदान झाली पाहिजे आणि त्यातून त्या चर्चेतून काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे. हा खरा त्या चर्चेचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करावा, कारण या चर्चेतून आम्हाला काय साध्य होतंय हे पाहणं प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तींचं कर्तव्य असतं. काहीतरी साध्य व्हावं. मराठीचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा मुद्दा आहे. मराठीचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा मुद्दा आहे. संस्कृती आणि मराठी याचं एक एकत्रीकरण म्हणून महाराष्ट्राची ही औपचारिक क्षमता दाखवलेली महाराष्ट्राने प्रत्येक वेळेस आहे. म्हणून हा विचारांचा लढा आपण पूर्णपणे चालू ठेवायला पाहिजे. मराठीचा मुद्दा हा पुढे जायला पाहिजे, कारण मराठी आमची अस्मिता आहे. हे आम्हाला प्रत्येक व्यक्तिमत्वासाठी, महाराष्ट्रातल्या राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी मराठी ही त्या माणसाची अस्मिता आहे आणि मराठी जिवंत ठेवणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे असं वाटतंय. कारण मराठी ही आमची मातृभाषा आहे. त्या मराठीचं संगोपन करणं, त्या मराठीची साहित्याच्या रूपाने वाढ करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. प्रत्येक माध्यमातून, पत्रकार क्षेत्रातून असेल, साहित्यिक क्षेत्रातून असेल, मराठीचं संवर्धन संगोपन करणं ही प्रत्येक महाराष्ट्रीयांची जबाबदारी आहे, प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तींची जबाबदारी आहे. म्हणून आम्हाला जो पाठ्यपुस्तकामध्ये मराठीचा जो मुद्दा आज होऊ घातलेला आहे विनाकारण, तो मुद्द्याचा लढा आम्ही तेवत ठेवणार आहोत, यामध्ये मात्र काही शंका नाही. कारण मराठी ही आमची अस्मिता आहे, मराठी ही आमची मातृभाषा आहे. मराठी ही आम्हाला पहिल्यांदा मराठीची मूळ अक्षर शिकणं ही संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या शब्दातून मराठीचं अस्तित्व आमच्या महाराष्ट्राच्या समोर येतं, तेव्हा हृदयातली अस्मिता म्हणून मराठी तेवत ठेवणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. ही खरीच महाराष्ट्राची या मराठी या विषयाची पार्श्वभूमी. पण या चर्चेची उकल होण्यासाठी चांगल्या मंडळींची सुद्धा गरज आहे. यातून काय निष्पन्न होते, यातून काय मार्ग निघू शकतो हे सांगणं कर्तव्य आहे. पण यातून काहीच बोध होत नाही आणि विनाकारण महाराष्ट्राला हा गदारोळ पाहायला भेटतोय, याचं थोडंसं दुःख मनामध्ये नक्कीच वाटतंय.
आता राजकीय मंडळी ही संविधानिक पदावर असतात, विरोधक असले तरी विरोधी पक्षनेता हा संविधानिक पदावर सुद्धा असतो, एखादा मंत्री सुद्धा हा संवैधानिक पदावर असतो, त्याच्या मानमर्यादा हा त्यांनी राखल्या पाहिजे. आपण काय बोलावं, काय बोलू नये, त्याचे सामाजिक परिणाम काय होतील याचं भान त्या राजकीय नेत्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. पण आज जे राजकीय मंडळी आहेत हे त्यांना भान राहिलंच नाही खऱ्या अर्थानं. कोणी शेतकऱ्यांवर विनाकारण ओसाड गावची पाटीलकी असा शब्द प्रयोग करतो, कोणी असं म्हणतं की मोदी साहेबांमुळेच तुमच्या पायातल्या चपला, तुमच्या हातातले मोबाईल, तुमच्या अंगावरचे कपडे हे मोदी साहेबांमुळेच मिळतात, तुमच्या वडिला शेतकऱ्याच्या शेतकरी मुलाच्या बापाला मोदी साहेब 6000 रुपये पेरणीसाठी देतात. ही भाषा दयनीय आहे. या भाषेचं सोयसूतक अजिबात नाही. या भाषेचं समर्थन महाराष्ट्रातला कोणताही व्यक्ती करू शकणार नाही, कारण ही भाषा एका संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीला ही शोभनीय नाही. याची गांभीर्यता बोलणाऱ्या प्रत्येक संवैधानिक पदावर असणाऱ्या आमदार खासदारांनी ठेवली पाहिजे, मंत्र्यांनी ठेवली पाहिजे. महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा जपण्याची जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे एक राजकीय नेता म्हणून, राजकीय अस्मिता म्हणून. हे तुम्ही भान ठेवलं पाहिजे. आणि जर हे भान ठेवत नसाल तर महाराष्ट्रातले जे वैचारिक मंडळी आहेत यासाठी प्रत्येक वैचारिक माणूस पेटून उठलेला आहे हे तुम्हाला सांगणं महत्वाचं आहे. कारण अशा विचारांना महाराष्ट्र भीक घालत नाही, अशा विचार प्राबल्यांना महाराष्ट्र भीक घालत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. जो आपण शब्दप्रयोग करतोय त्याची तारतम्यता बाळगली पाहिजे. आपण एका संवैधानिक पदावर आहोत, समोर जनता आहे, समोर शेतकरी आहे, समोर बेरोजगार आहेत, अनेक महाराष्ट्राचे प्रश्न आज समोर उभे टाकलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न उभा टाकलेले आहेत, बेरोजगारांचे प्रश्न उभा टाकलेले आहेत, उद्योग जगताचे प्रश्न उभा टाकलेले आहेत. असा एक माणूस व्यक्ती नाही की त्याचे प्रश्न आज नाहीत. प्रत्येक माणसाचे आज जी प्रश्नाची खऱ्या अर्थाने सोडवणूक व्हायला पाहिजे त्यांची त्या माणसांची सोडवणूक प्रश्नाची न होता अशा शब्दांचा प्रयोग करून त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम तुम्ही करत आहात. एक राज्यकर्ते म्हणून, संवैधानिक पदावर असलेला एक व्यक्ती म्हणून आपण तुम्ही अशा शब्दांचा प्रयोग तुम्ही करत आहात, हे भान तुम्ही ठेवलं पाहिजे. या अशा पद्धतीचा हा शब्दप्रयोग करून साध्य काय होणार आहे हे आम्हाला सांगा.
कारण महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची राजकीय परंपरा, यशवंतराव चव्हाण ते विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे साहेबांपर्यंत आम्ही राजकारणाचा सुसंस्कृतपणा जो पाहिला, तो पेहराव राजकारणाचा आम्हाला आज राजकारणामध्ये पाहायला भेटत नाही. हे आमचं दुर्दैव आहे, ही आमची शोकांतिका आहे. म्हणून तुमच्या मानमर्यादा तुम्ही समजून घ्या. आपण अशा शब्दप्रयोग करून महाराष्ट्रामध्ये काय सिद्ध करणार आहात, हा खरा प्रश्न आज या महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर ढासळलाय का या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारतोय. ही राजकीय पार्श्वभूमी आपल्याला बदलायला पाहिजे. जो कोणी राजकीय नेता यापुढे शेतकऱ्यांना, शेतकरी म्हणजे एक पूर्णपणे बोलण्याची सूट, त्याला काही बोला तो खपून घेतो, अशा पद्धतीचा गैरसमज जर करत असाल तर महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा यापुढे शांत बसणार नाही, हे लक्षात ठेवा. शेतकरी हा अन्नदाता आहे. महाराष्ट्राची अर्थक्रांती ही शेतकऱ्यावर आधारून आहे आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राच्या अस्मितेच्या शेतकऱ्यावर, अस्मितेची शेतकऱ्यावर विस्थापलेली आहे. म्हणून तुमचा हा शब्दप्रयोग महाराष्ट्र कधीच खपून घेणार नाही, हे लक्षात ठेवा. सुसंस्कृत महाराष्ट्राची राजकीय परंपरा आज खऱ्या अर्थानं खराब होण्याचं कारण काय, तर ही अशी राजकारणामध्ये मंडळी आल्यामुळे त्यातून हा शब्दांचा वारेमाप वापर होतोय, हा शब्दांचा खेळ मांडला जातोय आणि यातूनच महाराष्ट्राचं राजकारण दूषित होतंय का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. यशवंतराव चव्हाण ते विलासराव देशमुख सुसंस्कृतपणाची जी परंपरा होती, ती परंपरा एक या ठिकाणी सांगायचंय, महाराष्ट्रातला कोणताही राजकीय नेता विलासराव देशमुख ते यशवंतराव चव्हाण या काळातला, त्याचं एक वेगळं वलय होतं, त्याचा एक रुबाब, एक वजनदारपणा, जो मंत्री म्हणून एक वजनदारपणा असावा लागतो, तो वजनदारपणा त्या काळामध्ये राजकीय मंडळींचा आम्हाला पाहायला मिळाला. आज संवैधानिक पदावर जे आपण सातत्याने या विषयाची चर्चा करतोय, जी संवैधानिक पदावर जी मंडळी आहेत त्यांचा वजनदारपणा तर पाहायलाच भेटत नाही. काहीतरी लोकांनी त्यांच्याकडे आदर्शयुक्त पाहिलं पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व असलं पाहिजे, हे कुठेच दिसत नाही. म्हणून हा सारा पूर्ण विचार केला तर यामध्ये एक निष्पन्न होते की आज खऱ्या अर्थानं राजकीय मंडळीचा स्तर बोलण्याचा, वागण्याचा ढासळलेला आहे. हे आपण प्रत्येक राजकीय मंडळी यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की महाराष्ट्राचा राजकीय सुसंस्कृतपणा टिकवण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांची आहे आणि म्हणून बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये तुमचं तारतम्य नक्कीच असलं पाहिजे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
ही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्थर ढासाळलाय का, या विषयाचं आपण अशा पद्धतीनं विश्लेषण केलो. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटतं, काय वाटतं, याबद्दल आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि प्रत्येक जणाने लोकसंवाद NEWS चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.